नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
स्नेह संयोग" दिनदर्शिका 2024 चे प्रकाशन संपन्न. स्नेह संयोग" दिनदर्शिका 2024 चे प्रकाशन साहित्यिक राष्ट्रीय कवी डॉक्टर खंडू रघुनाथ माळवे यांच्या हस्ते संपन्न झाले. सिने अभिनेत्री जयश्री काळे आणि समाजसेवक कवी पत्रकार शशिकांत सावंत हे यावेळी उपस्थित होते. भारत सरकार मान्य असलेले साप्ताहिक स्नेहसंयोग गेली 15 वर्षांपासून सातत्याने चालू आहे. समाजसेवेचा ध्यास असलेले कला, साहित्य, संस्कृती, अध्यात्म यांचा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने सातत्याने प्रकाशित होत असते. त्याचप्रमाणे स्नेहसंयोग वार्षिक दिनदर्शिकाही गेली 8 वर्ष प्रकाशित होते. यामध्ये विविध माहिती आकर्षक आणि कलरफुल ग्लॉसी पेपरवरची सुबक छपाईसह आकर्षक मांडणी असते, असे राष्ट्रीय कवी खंडू माळवे यांनी आपल्या भाषणात गौरव उद्गार काढले. तसेच सौ जयश्री काळे आणि पत्रकार शशिकांत सावंत यांनीही संपादक संतोष सावंत यांचे आणि दिनदर्शिकेच्या सुंदर व आकर्षक मांडणीबद्दल तोंड भरून कौतुक केले. यावेळी संपादक प्रकाशक संतोष सावंत यांनी सर्व जाहिरातदारांचे व सहकारी वर्ग कवी विलास देवळेकर, कवी साहित्यिक विलास खानोलकर, रेवती आळवे मॅडम यांचे खास आभार मानले. तसेच उपस्थित राहिलेल्या पाहुण्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
मॅडम, आज इथे स्नेह संयोग या दिनदर्शिकेचं उद्घाटन झालंय, तर या विषयावर तुम्ही काय बोलाल?
नमस्कार, मी अभिनेत्री राजश्री काळे. मी आज इथे डोंबिवलीत आले आहे संतोष सावंतच्या इथे. त्यांचं स्नेह संयोग हे दिनदर्शिका आज प्रदर्शित झालं 2024चं. तर इथे खंडू माळवे यांनी हे म्हणजे त्याचं उद्घाटन केलं. खूप मोठा उत्साह साजरा झाला. आम्ही भरपूर लोक इथे उभे आहोत आणि असं म्हणजे सोहळा बघायला भाग्य लागतं. खरंच आम्ही इथे भाग्यवान आहोत म्हणून आज इथे उपस्थिती लाभली आणि यांच्या ऑफिसमध्ये हे उद्घाटन झालं. आज 22 तारखेला आम्ही हे दिनदर्शिका प्रदर्शित केले आहे. तर प्रकाशन त्याचं प्रकाशन सोहळा साजरा झालाय. तर खूप बरं वाटतंय, मजा आली. आता 2024 आपल्याला असंच सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होऊ दे. त्यासाठी हे आता आम्हाला म्हणजे दिनदर्शिका ही मिळणार आहे आम्हाला. तर आम्ही त्याचं घरात नक्की म्हणजे लावू आणि लोकांना सुद्धा सांगू. हे खूप चांगलं म्हणजे आहे. दिनदर्शिका आत्ताची ही नवीन निघाली, प्रकाशन खूप सुंदर झालंय. हे बघा, हे आज आम्ही इथे प्रकाशन केलंय. छान मजा आली. धन्यवाद.
तर आपल्यासोबत आहे आता खंडू माळवे सर. सर, तुम्ही या कॅलेंडरबद्दल काय बोलाल?
आज आपण संस्थापक संतोष सावंत यांच्या दिनदर्शिका स्नेहसंयोग आपण प्रकाशित सोहळा साजरा करत आहोत. या ठिकाणी बहुसंख्येने जमलेले आहेत. या सर्वांचे मी प्रथम अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
आज रोजी स्नेहसंयोग ही दिनदर्शिका जवळजवळ 15 वर्ष सुरू आहे आणि यापुढे दिनदर्शिका ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरोघरी पोहोचेल असं मला जाणवतं, कारण त्यांनी अतिश्रमाने, अतिकष्टाने आणि निस्वार्थीपणे काम केल्यामुळे आज ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांचं सत्य लोकवाणी एक पण चॅनल आहे, तेही चॅनल अत्यंत मार्मिकपणे संपूर्ण समाजामध्ये पोहोचत आहेत, संपूर्ण जगामध्ये त्याचा प्रसार होत आहे. आणि दिनदर्शिका स्नेहसंयोग ही डॉक्टर खंडू माळवे यांच्या हस्ते प्रकाशित होत आहेत. या ठिकाणी संतोष सावंत साहित्यिक आणि प्रतिभा काळे अभिनेत्री, राजश्री काळे अभिनेत्री यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. याही पुढे अशाच प्रकारचं योगदान देत राहतील. संतोष सावंत यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन. त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी, त्यांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे.
तर त्याचबरोबर आपल्यासोबत आहे शशिकांत सावंत साहेब. सर, तुम्हाला या कॅलेंडरबद्दल कसं वाटलं?
आज भगवद्गीता, गीता जयंती आहे आणि या सुमुहूर्तावर, शुभमुहूर्तावर आज स्नेहसंयोग दिनदर्शिकेचं उद्घाटन प्रकाशन माननीय डॉक्टर खंडू माळवे यांच्या हस्ते संपन्न झालं. या स्नेहसंयोग दिनदर्शिकेमध्ये पूर्णपणे आध्यात्मिक, धार्मिक सर्व माहिती दिलेली आहे आणि संपूर्ण मुहूर्त आणि सण यांची संपूर्ण इत्थंभूत माहिती या दिनदर्शिकेत आहे. लोकसत्यवाणी चॅनेल आणि नवचैतन्य सामाजिक विकास संस्था आणि साप्ताहिक स्नेहसंयोग यांच्या विद्यमाने हे प्रकाशन आज झालं, याचा आनंद होतोय. आणि सर्व घराघरात ही दिनदर्शिका जावी, कारण मी दरवर्षी ही दिनदर्शिका वाटतो, लोकांना वितरण करतो आणि हे स्नेहसंयोग दिनदर्शिका घराघरात जावी अशी परमेश्वरी प्रार्थना करतो आणि आम्ही त्यांचं वाटप करणार आहोत. आणि यांचं, संतोष सावंत यांचं कार्य अतिशय चांगलं आहे, स्तुत्य आहे, अभिनंदनीय आहे, कौतुकास्पद आहे. सामाजिक कार्य तसेच साहित्यिक, भजन, गायन त्या क्षेत्रात त्यांचा ठसा आहे. संपादक तर आहेत, पत्रकार आहेत, कवी आहेत, साहित्यिक आहेत, लेखक आहेत, गायक आहेत आणि अतिशय भजन करणारे आहेत. अतिशय चांगले त्यांचं कार्य, त्याचा मला अभिमान वाटतो की ह्या माणसाने यशाची उत्तुंग भरारी घ्यावी, गगन भरारी घ्यावी अशी मी प्रार्थना करतो आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना नवीन वर्ष सुख, समृद्धी, आरोग्याचं जावो.
आरोग्ययुक्त जावो आणि सर्वांची समृद्धी आणि भरभराट हो, या आजच्या चरणी मी साई चरणी, स्वामी समर्थ चरणी, श्री कृष्णाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत या स्नेह संयोग दिनदर्शिकेचे संस्थापक आपल्यासोबत आहेत. तर सर, तुम्ही काय बोलाल या दिनदर्शिकेबद्दल?
आज आपल्या या स्नेह संयोग दिनदर्शिकेचे प्रकाशन झालेले आहे. गेली 15 वर्षापासून आपलं साप्ताहिक स्नेह संयोग चालू आहे आणि त्यानंतर हे एक 7-8 वर्षापासून आपण ही दिनदर्शिका चालू केलेली आहे. आपल्या वाचकांना एक दिनदर्शिका ही आपण द्यावी, मग ती मोफत असो किंवा एक काही किमतीत, अल्प किमतीत, एकंदरीत सध्या तरी आपण मोफतच वाटप करतो आहोत. आणि अशा पद्धतीने आपले एक नवचैतन्य सामाजिक विकास संस्था पण आहे आणि या संस्थेला थोडंसं हातभार कोणीतरी लावावं या उद्देशानेही त्याची एक चांगल्या प्रकारे हे स्नेहसंयोग दिनदर्शिका वाटप करत आहोत. अशा पद्धतीने हा एक उपक्रम असतो. तर आज 7-8 वर्षापासून ही दिनदर्शिका, उत्कृष्ट अशी दिनदर्शिका आम्ही छापत आहोत. आणि त्याचप्रमाणे गणपतीमध्ये आरती संग्रह असतो. आरती संग्रह तोही विनामूल्य दिला जातो. यंदाचं 25वं वर्ष असणार आहे. श्री गणेश चरणी आपण जी ही सेवा चालू केलेली आहे गेली अनेक वर्ष, 24 वर्ष झालेली आहेत. यंदाचा जो येणारा गणपती उत्सव असेल त्या वर्षी रौप्य महोत्सवी वर्ष जे असणार आहे आरती संग्रहाचं. तर अशा पद्धतीने आजही हे स्नेह संयोग दिनदर्शिकेचं प्रकाशन आमचे मान्यवर साहित्यिक खंडू माळवे सर इथे येऊन उपस्थित राहिलेत.
खंडू माळवे.
साहित्यिक पत्रकार आमचे शशिकांत सावंत सर इथे उपस्थित राहिलेत. त्याचप्रमाणे सिने अभिनेत्री, ज्येष्ठ सिने अभिनेत्री राजश्री काळे मॅडम इथे उपस्थित राहिल्यात.
ज्येष्ठ विलास खानोलकर.
विलास खानोलकर, त्याचप्रमाणे विलास देवळेकर, या सर्व आमचे साहित्यिक आणि प्रेमी उत्साही असे जे सर्व मान्यवर इथे उपस्थित राहून ज्यांनी रेवती आळवे मॅडम आहेत, अशा सर्वांनी आपल्याला राजश्री बोरा, सर्वांनी आपल्याला एक सहकार्य आणि मदतीचा हात म्हणून एक जाहिरातीच्या रूपाने सुद्धा त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
विलास देवळेकर. राजश्री.
अशा पद्धतीने इथे या कॅलेंडरला भरगच्च अशी जाहिरातीच्या रूपाने मदत करून एक कॅलेंडर कसं लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याच्या प्रिंटिंग खर्च कसं भागेल यासाठी प्रत्येकाने सहकार्य केलेले आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हे एक स्लोगन आमच्या एक मुळापासूनच स्लोगन आहे आणि तो त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने ही एक सेवा आहे. ही जनसेवा लोकांपर्यंत कशी आपल्याला पोहोचवता येईल हे एक आम्ही कार्यक्रम असा आयोजित करत असतो. आणि आज या प्रकाशन सोहळ्याला तुम्ही आवर्जून आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करतोय आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहा. आणि आजचा हा उपक्रम, आजचा हा कार्यक्रम इथे संपला.
खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास, हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क 9820627580. दुसरा नंबर 9820904646.